जत तालुक्याच्या पूर्वभागातील एका हायस्कूलमधील शिक्षकाला सोमवारी महिलांनी दिला चोप, शाळेतील कर्मचाऱ्यांतील वादाची किनार. जत तालुक्यातील पूर्वभागातील एका नामांकित शाळेतील शिक्षकांनी आपल्या स्टाफमधील कर्मचाऱ्यांच्या पत्नीला फोनवरून अपशब्द वापरल्याची त्या कुटुंबातील महिलांनी सोमवारी सकाळी अकरा वाजता शाळेसमोरच शिक्षकाची चांगली धुलाई केली. त्या शिक्षकाला चांगला चोप दिला. मात्र या शाळेतील प्रभारी मुख्याध्यापकांनी मात्र कानावर हात ठेवून शाळेच्या बाहेर हा प्रकार झाला असल्याचे सांगून यातून सुटका करून घेत आहेत. मात्र मुख्याध्यापकांनी या कर्मचाऱ्यांना अद्यापही विचारणा केली नसल्याचे समजते. त्यामुळे या मुख्याध्यापकावरही कारवाई व्हावी अशी मागणी ह्या भागातील नागरिकांनी केली आहे. जत पूर्व भागातील एका नामांकित शाळेमध्ये येथील शिक्षक हा गेल्या पंधरा वर्षापासून काम करतोय. शिक्षक म्हणून काम करत असताना या शिक्षकाची पत्नी पोलीस पाटील आहे. सहकारी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी त्यांच्याबद्दल स्टाफमध्ये वैयक्तिक चर्चा केली म्हणून शनिवारी त्यांनी व त्यांच्या पत्नीने त्यांचा त्यांना फोन करून फोनवरून त्यांच्या कुटुंबाला अपशब्द वापरला. याचा जाब विचारण्यासाठी सोमवारी सकाळी अकरा वाजता या शाळेसमोर शिक्षकाला महिलांनी शाळेच्या गेटवरच अडविले. त्यांनी महिलांना उद्धटपणे उत्तरे दिल्यानंतर संतप्त झालेल्या महिलांनी व काही नागरिकांनी त्या शिक्षकाला चांगलाच चोप दिला व त्याची गावातून प्रभात फेरीही काढली. त्यानंतर त्याला गावातील एका मंदिरात नेण्यात आले. काहींनी जत पोलिसांना पाचारण केले. यावेळी गावातील नागरिक व पोलिसांनी मध्यस्थी करीत हे प्रकरण मिटवल्याची जोरदार चर्चा गेल्या चार दिवसापासून सुरू आहे. मात्र जत पोलिसांनी कोणतीच तक्रार दाखल या ठिकाणी झालेली दिसत नाही. एवढी खबरबात असतानाही या शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक यांनी या शाळेतील दोन्ही कर्मचाऱ्यांना काहीच विचारले नाही, चक्क कानावर हात ठेवले. काही प्रसारमाध्यमांनी त्याच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली असता हे प्रकरण शाळेच्या बाहेर घडल्याचे सांगून अंग झटकून घेण्याचे सध्या ते काम करत आहेत. त्यामुळे दोन्ही कर्मचाऱ्यांना संबंधित मुख्याध्यापकांनी नोटीसही दिली नाही. त्यामुळे या मुख्याध्यापकावर कारवाई करावी अशी मागणी अनेक पालकांनी केली आहे. याबाबत जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी याची सखोल चौकशी करावी अशी मागणी या परिसरातून होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.